धानोरा मोत्या या ठिकाणी आलोय. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ अनुराधा गंगाधर भेने हे वंचित बहुजन आघाडीकडून धानोरा मोत्या पंचायत समितीमध्ये उभे आहेत. आज धानोरा मोत्या या ठिकाणी आलोय. आज या ठिकाणच्या मतदारांना मला या ठिकाणी विनंती करायची आहे की अनुराधा गंगाधर भेने हे पंचायत समितीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उभे आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांची निवडणूक निशाणी आहे गॅस सिलेंडर. माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की येत्या सात तारखेला माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती आहे आणि येत्या सात तारखेला जी जयंती माता रमाईची आहे, त्या माता रमाईच्या जयंतीच्या निमित्तानं गॅस सिलेंडरला मतदान करून बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवाराला, माता रमाईला खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. आज अनेक गावामध्ये आम्ही फिरलोय, प्रत्येक गावातून चांगला रिस्पॉन्स वंचित बहुजन आघाडीला आहे. आज आपल्या या ठिकाणी अनेक उमेदवार पैसे घेऊन उभे आहेत, परंतु बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी एक कुंभार समाजाचं लेकरू आज बाबासाहेबांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी उभा आहे. त्यांची निवडणूक निशाणी आहे गॅस सिलेंडर. माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की खऱ्या अर्थाने या सर्कलची, या पंचायत समितीची जर चळवळ जिवंत ठेवायची असेल तर या ठिकाणी गॅस सिलेंडरला आपण मतदान केलं पाहिजे. आज संध्याकाळी सात वाजता धानोरा मोत्या या ठिकाणी बैठक आहे. आपण सर्वांनी या बैठकीला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असे आवाहन या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करतो. जय हिंद.